मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, थकीत महागाई भत्ता संदर्भात मोठी अपडेट पुढे आलेली आहे. कर्मचाऱ्यांचा वाढेल पगार. सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डी ए म्हणजेच महागाई भत्ता थकबाकीबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. देशातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आहे. कोविड एकोणीस संकट काळात जो महागाई भत्ता आणि महागाई सवलत देण्यात आलेली नव्हती ती मिळण्याची आता शक्यता निर्माण होताना दिसत आहे. होय, केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा अठरा महिन्याचा थकीत महागाई भत्ता दिला जाऊ शकतो. जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जारी केलेला नव्हता. आता मंत्रालयाने थकीत डी ए जारी केल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होऊ शकते. अर्थ मंत्रालयाला मिळाला प्रस्ताव. थकीत महागाई संदर्भात अर्थ मंत्रालयाला प्रस्ताव देण्यात आला आहे. या अंतर्गत कोविड नाईन्टीन काळात निलंबित करण्यात आलेल्या सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अठरा महिन्याचा महागाई भत्ता, महागाई सवलत देण्याची शिफारस आणि मागणी करण्यात आली असून सरकारने प्रस्ताव मान्य केल्यास सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अर्थसंकल्पात किंवा त्यानंतरच्या काळात मोठी आनंदवार्ता मिळू शकते. इकॉनॉमिक्स टाइम्सने प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार भारतीय इम्युनिटी मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पत्र लिहिलेले आहे आणि पत्र लिहून त्यांनी रोखून ठेवलेला भत्ता देण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.